नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur Live News NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाना मागील वर्षापासून बंद असल्याने नवापूर तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या अडचणीत आले आहेत. कारखान्याचे संचालक मंडळ आणि ज्यांना कारखाना भाडेपट्ट्याने दिलेला आहे त्या सावंत साहेब यांच्यातील वादामुळे हा कारखाना बंद अवस्थेत आहे. शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. कारखाना बंद असल्याने ऊस उत्पादक शेतकरी सभासदांना टनामागे रुपये 1000 ते 1500चा तोटा सहन करावा लागत आहे, जो भरून न निघणारा आहे. या कारखान्याच्या विश्वासावर शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात ऊसाची लागवड केली आहे. तहसीलदारांना निवेदन. नवापूर तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी एकत्र येत तहसीलदार दत्तात्रय जाधव यांना निवेदन दिले आहे. या निवेदनामध्ये संचालक मंडळ आणि सावंत साहेब यांना तात्काळ वाद मिटवून शेतकऱ्यांच्या हितासाठी कारखाना सुरू करण्याची पावले उचलावीत अशी विनंती करण्यात आली आहे. शेतकऱ्यांची मागणी. शेतकऱ्यांनी मागणी केली आहे की कारखान्याचे संचालक मंडळ आणि सावंत साहेब यांनी ऊस उत्पादक शेतकरी सभासदांचा मेळावा कारखान्याच्या ठिकाणी घ्यावा. कारखाना नेमका कोणत्या अडचणींमुळे बंद पडला आहे हे शेतकऱ्यांसमोर स्पष्टपणे मांडावे. तसेच आता आपला ऊस कोणता कारखाना घेऊन जाणार, त्याची हमी कोण घेणार आणि होणाऱ्या आर्थिक नुकसानीची भरपाई संचालक मंडळ किंवा सावंत साहेब देणार का, असे प्रश्न शेतकऱ्यांनी उपस्थित केले आहेत. शेतकऱ्यांच्या हितासाठी मार्ग काढण्यासाठी तात्काळ बैठक आयोजित करून कारखाना सुरू करण्याची प्रक्रिया सुरू करावी अशी कळकळीची विनंती निवेदनामध्ये करण्यात आली आहे.
नवापूर तालुक्यातील आदिवासी सहकारी साखर कारखाना डोकारे हा कारखाना मागील एक वर्षापासून बंद स्थितीत पडलेला आहे आणि मागच्या वर्षीही शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. टनामागे कमीत कमी 1000 ते 1500 रुपयाचं नुकसान या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं झालेलं आहे. आज आम्ही नंदुरबार जिल्हाधिकारी यांना तहसीलदारामार्फत एक निवेदन दिलं आहे की या तालुक्यातील जे ऊस उत्पादक शेतकरी आहेत, जे आदिवासी सहकारी कारखान्याच्या भरोश्यावर ज्यांनी ऊस लावलेला आहे, लागवड केलेली आहे, त्या शेतकऱ्यांचं आज मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. त्या शेतकऱ्यांच्या हिताचा विचार केला जात नाही आणि त्यामुळे आमची एकच विनंती आहे या निवेदनाद्वारे की संचालक मंडळ आणि ज्यांना हा कारखाना भाडेतत्वावर चालवायला दिलेला आहे ते सावंत साहेब यांची एक बैठक होऊन याच्यातून मार्ग निघाला पाहिजे. आमची अशी मागणी आहे की कारखान्या साईडवर या कारखान्याचे ऊस उत्पादक सभासद, संचालक मंडळ आणि सावंत साहेब यांची एकत्रित एक मेळावा झाला पाहिजे आणि शेतकऱ्यांना समजू द्या की काय अडचणी आहे कारखाना सुरू करण्यासाठी. आणि म्हणून आज या तालुक्यातील जो ऊस उत्पादक शेतकरी आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये अडचणीत सापडलेला असताना त्यांच्या हिताचा कोणी विचार करत नाही, ही मोठी दुर्दैवाची बाब आहे. आणि म्हणून आम्ही या निवेदनाद्वारे अशी मागणी करतो की कारखान्याच्या साईडवर ऊस उत्पादक शेतकरी सभासद संचालक मंडळ आणि ज्यांना आपण कारखाना चालवायला दिला आहे ते सावंत साहेब यांची एकत्रित सभा झाली पाहिजे आणि त्याच्यातून मार्ग काढला गेला पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय झाला पाहिजे. म्हणून हा कारखाना सुरू करण्याच्या बाबतीमध्ये पुढील पावले उचलली गेली पाहिजेत अशी आमची मागणी आहे.
Navapur Live News NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.